नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. काही महिला आहेत त्यामध्ये निराधार असतील, त्यानंतर परित्यक्त्या असतील, विधवा असतील, तर यांच्यासाठी एक नवीन योजना पुणे महानगरपालिकेअंतर्गत सुरू झालेली आहे. या योजनेचं नाव आहे रमाई स्वावलंबन योजना. तर या योजनेचं स्वरूप आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत ज्या निराधार असतील, परित्यक्त्या असतील किंवा विधवा महिला असतील तर यांना दरमहा एक हजार रुपये असं मिळून वर्षाचं बारा हजार रुपये इतका लाभ त्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दरवर्षी दिला जातो. तर या योजनेचे ऑनलाईन फॉर्म असतील किंवा त्यांचे रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेलं आहे. तर सदरच्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर अशा प्रकारे चला तर आजच्या या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या तर अशा प्रकारे माता रमाई स्वावलंबन योजना, तर या योजनेअंतर्गत सर्व स्तरावरील विधवा असतील, परित्यक्त्या असतील, निराधार असतील, महिला असतील तर यांना प्राथमिक आरोग्य संगोपन करता दरमहा अर्थसहाय्य देणे. आता हे लक्षात घ्या की दरमहा किती रक्कम मिळते, तर याच्यामध्ये दरमहा एक हजार रुपयाप्रमाणे वार्षिक रक्कम बारा हजार रुपये इतकं अनुदान दिलं जातं. चला तर या संदर्भात जी पात्रता आहे ती आपण यामध्ये माहिती घेऊया. तर माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरावरील विधवा, परित्यक्त्या, निराधार महिला तर यांना प्राथमिक आरोग्य संगोपनाकरता दरमहा अर्थसहाय्य देण्यात येतं. तर माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरातील विधवा असतील, परित्यक्त्या असतील, निराधार महिला असतील तर यांना प्राथमिक आरोग्य संगोपनाकरता दरमहा अर्थसहाय्य देणे, त्याचबरोबर संगोपन करता अर्थसहाय्य योजना अंतर्गत ज्या महिला पात्र ठरतील तर अशा सर्व लाभार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये प्रमाणे वार्षिक रक्कम बारा हजार रुपये इतकं अर्थसहाय्य देण्यात येते. तर यामध्ये कुटुंबाचे पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये किमान तीन वर्ष वास्तव्य असल्याचा दाखला, याच्यामध्ये रेशन कार्डची स्वाक्षंकित रेशन कार्डची सेल्फ अटेस्टेड कॉपीज लागणार आहे. त्यानंतर तीन वर्ष वास्तव्य असलेल्या राहण्याचा पुरावा म्हणून गत तीन वर्षाचा मनपा टॅक्स पावती किंवा लाईट बिल किंवा टेलिफोन बिल किंवा झोपडपट्टीचे फोटोपास, झोपडी सेवा शुल्क पावती, भाडे करारनामा, आधार कार्ड इत्यादी कोणतंही एक डॉक्युमेंट जोडायचं आहे. वयोमर्यादा अठरा वर्षापुढील वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला, त्यानंतर पाहू शकता ससून जनरल हॉस्पिटलमधील वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, मतदान यादीतील नाव अथवा मतदान ओळखपत्र यापैकी एक आवश्यक आहे. कुटुंबाचे सर्व मार्गांनी मिळालेले वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असावे, याच्यावरती असेल तर लाभ मिळणार नाहीये. माननीय तहसीलदार यांच्याकडील उत्पन्नाचा दाखला सोबत जोडायचा आहे. दिनांक एक पाच दोन हजार एक नंतर जन्माला आलेल्या व हयात अपत्यांमुळे कुटुंबाच्या अपत्याची संख्या दोन पेक्षा जास्त झाल्यास योजनेचा लाभ मिळणार नाहीये. केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व sanjay gandhi niradhar अनुदान योजना अंतर्गत जर लाभ मिळत असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तर ही महत्त्वाची नोटीस या ठिकाणी देण्यात आली आहे. केंद्र शासन राज्य शासनाच्या सामाजिक अर्थसहाय्य योजनेतून विधवा, परित्यक्त्या, निराधार महिलांना वेतन व अर्थसहाय्य मिळत असल्यास सदर योजनेचा लाभ मिळणार नाहीये. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलेचे राष्ट्रीयकृत बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. सोबत बँक खाते याची पासबुकची मूळ प्रत तुम्हाला जोडावी लागणार आहे. सदर योजनेचा लाभ घेणाऱ्या अर्जदारांनी हयात असल्याबाबतचा दाखला समाज विकास विभागाकडील समाजसेवक यांच्याकडून खातरजमा करून हयातीचे दाखले दरवर्षी एक ते एकतीस जानेवारीपर्यंत समाज विकास विभागाकडे सादर करणे बंधनकारक राहणार आहे. शासकीय व निमशासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवकांना पेन्शन मिळत असल्यास अशा कुटुंबातील व्यक्तीला सदर योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या निराधार महिला मान्य तहसीलदार, तलाठी यांचा निराधार असल्याबाबतचा मूळ दाखला जोडणे आवश्यक राहणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या विधवा महिलांनी पती मयत झाल्याबाबतचा मृत्यू दाखला मूळ प्रत जोडणे आवश्यक राहील. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विधवा, परित्यक्त्या, निराधार महिलेचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील अन्य सदस्यांनी पंचेचाळीस दिवसांच्या आत पुणे महानगरपालिका समाज विकास विभागाकडे मयत दाखला किंवा मृत्यू वार्तापत्र जोडून योजनेचा लाभ बंद करण्यासाठी अर्ज करावा. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्याने स्वयंरोजगार अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभ घेतला असल्यास त्या महिन्यापासून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. अर्जाला मूळ कागदपत्रे स्कॅन करणे, अर्ज तपासणी अर्ज तपासणीसाठी मूळ कागदपत्रे लागणार आहेत. तर अशा प्रकारे मी sanjay gandhi niradhar yojana व कोणत्या शासकीय पेन्शन वेतन योजनेचा लाभ घेत नाही तसे आढळून आल्यास मला देण्यात येणारा लाभ बंद करण्यात येईल व याबाबत शासकीय नियमानुसार होणाऱ्या कार्यवाहीस मी जबाबदार राहीन. एका आर्थिक वर्षात महिला सक्षमीकरण योजना किंवा माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरावरील विधवा, परित्यक्त्या, निराधार महिला प्राथमिक आरोग्य संगोपन करता दरमहा अर्थसहाय्य देणे या दोन्ही योजनांपैकी एकाच योजनेचा लाभ देण्यात येईल. तसेच सदर महिलेचे मुलांचे जन्म दाखले देखील जोडावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर याची परिपूर्ण माहिती व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही हा जो फॉर्म आहे तो भरू शकता. तर ही योजना केवळ पुणे महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी आहे. तर ही महत्त्वाची अपडेट योजना संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.